नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचा दिवस जसजसा जवळ येतोय तसतसा पुरोगामी पोटशूळ वाढत चाललेला आहे. ज्यांनी मंदिर निर्मितीसाठी खिशात कधी हात घातला नाही त्यांनी मंदिरासाठी जमा केलेला पैसा देशातल्या प्रत्येकाला वाटला तर प्रत्येकाच्या वाट्याला किती येतील याची आकडेवारी सुरू केलेली आहे. ही उधळपट्टी कशासाठी? हे पैसे गरिबांना वाटता आले नसते का? शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असताना हा उत्सव कशाला? असे बिनडोक प्रश्न हे पुरोगामी मंडळ प्रत्येकाला विचारत सुटलेलं आहे. परंतु तीर्थक्षेत्र Ayodhya, वाराणसी आणि Prayagraj ला आलेली झळाळी आणि मंदिराच्या अर्थकारणाचे दमदार आकडे या दोहोंनी या बिनडोक तर्कांचं तोंड फोडलेलं आहे. देशात कुठेही काही चांगलं चाललं आहे, पवित्र आणि मंगलमय कार्य चाललं आहे तर तिथे जायचं, तंगड्यावर करायचं, अपशकुन करायचा, असा प्रकार देशातले लिब्रांडू गेली काही वर्ष सातत्याने करतायत. दिवाळीतल्या फटाक्यांचा यांना त्रास होतो, होळीत उधळलेल्या रंगांचा यांना त्रास होतो. दिवाळीच्या फटाक्यांचा यांना वावडं असलं तरी 31ची आतषबाजी आणि दारूबाजी यांना प्रचंड सुखावून जाते. प्रभू रामासाठी कोणी दोन धागे विणले तर यांना मळमळ होते, परंतु सांताला खांद्यावर घेण्यासाठी हे तयार असतात. स्वतःच्या सणवारांना सुतक पाळायचं आणि दुसऱ्याच्या ताबुतामध्ये कंबर मोडेपर्यंत नाचायचं, म्हणजे लोकाची वरात आणि गण्या नाचतोय जोरात, असा या लोकांचा प्रकार असतो. या पुरोगाम्यांच्या फुटपट्ट्या प्रत्येकासाठी वेगळ्या असतात. जेव्हा बाबरी ढाचा हलवण्याची चर्चा सुरू होती तेव्हा त्याला यांनी प्रचंड विरोध केला, परंतु जेव्हा हा ढाचा कोसळला तेव्हा मात्र त्यांनी रिकाम्या झालेल्या जागेवर हॉस्पिटल बांधावं अशा प्रकारची टूम यांनी काढली. सुदैवाने हिंदू समाजाच्या जागरूकतेमुळे पुरोगाम्यांचं हे स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. आता हीच मंडळी मंदिर निर्मितीसाठी होणाऱ्या खर्चाचे आकडे चिवळून प्रचंड रडारड करताना दिसत आहेत. देशात जेव्हा जेव्हा हिंदूंच्या इतिहासाला झळाळी देणाऱ्या घटना घडतात तेव्हा त्यांना पुरोगामी प्रश्न पडायला सुरुवात होते. हाताला काम नाही, पोटाला घास नाही, अशा परिस्थितीमध्ये Ram Mandir आचा घाट का घातला जातोय असा प्रश्न यांना पडतो. जेव्हा अयोध्येत दीपोत्सव साजरा करण्यात आला तेव्हा सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न यांना पडले होते. अयोध्येमध्ये या दिवाळीमध्ये 21 लाखापेक्षा जास्त दिवे लावण्यात आले आणि याची नोंद गिनेज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली. अयोध्येमध्ये हे दिवे लावण्यापेक्षा जर गरिबाच्या झोपड्यामध्ये लावले असते तर किती झोपड्यातला अंधार दूर झाला असता, असा सवाल या पुरोगामी मुखंडाने केला होता. प्रत्येक उत्सवाच्या मागे एक अर्थकारण असतं आणि या अर्थकारणाचा विचार करण्याची उसंत या पुरोगामी मंडळाला कधी मिळत नाही. अयोध्येमध्ये लाखो दिवे लावण्यात आले आणि या दिव्यांची निर्मिती कोणीतरी केली होती. या लाखो दिव्यांच्या निर्मितीचं काम हजारो हातांनी केलं होतं. या निर्मितीमुळे शेकडो घरांमध्ये पैसा गेला होता. ही आकडेवारी या पुरोगामी मंडळींना कधी दिसत नाही, किंबहुना दिसत असून सुद्धा या आकडेवारीकडे कायम डोळेझाक केली जाते. देशात प्रत्येक मंदिराचं एक अर्थकारण आहे, प्रत्येक सणाचं एक अर्थकारण आहे.
दिवाळीला लोक घरात रंगरंगोटी करतात, रोषणाई करतात, नवं काहीतरी विकत घेतात, त्याच्यामध्ये सोनं नाणं आहे, वाहन आहे, घरात एखादी नवी वस्तू आणतात. या प्रत्येक खरेदीमुळे कोणाच्या तरी घरात पैसा जातो, कोणाच्या तरी हाताला रोजगार मिळतो. हेच अर्थकारण गणेशोत्सवाचं आहे, हेच अर्थकारण नवरात्रीचं आहे. परंतु हे अर्थकारण कधी लक्षात घेतलं जात नाही. प्रत्येक सणवाराला काहीतरी टूम काढायची आणि लोकांच्या आनंदाला नाट लावण्याचा प्रयत्न करायचा, असा पुरोगामी धंदा या देशामध्ये वर्षानुवर्ष चाललेला आहे. देशातल्या प्रत्येक धार्मिक सोहळ्याच्या मागे, धार्मिक कार्यक्रमाच्या मागे अर्थकारण आहे आणि हे अर्थकारण मी तुम्हाला आकड्यांसही स्पष्ट करून सांगतोय. जेव्हा पंतप्रधान Narendra Modi यांनी 13 डिसेंबर 2021मध्ये काशी कॉरिडॉरचं उद्घाटन केलं, हा अत्यंत भव्य दिव्य कॉरिडॉर बनलेला आहे. केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या सहकार्याने या कॉरिडॉरची निर्मिती झालेली आहे. या कॉरिडॉरसाठी केंद्र आणि राज्य सरकारने मिळून 339 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. खर्चाचा हा आकडा निश्चितपणे मोठा आहे आणि या आकड्यावर सुद्धा या डाव्या पुरोगामी लोकांनी प्रचंड ओरडा केला. परंतु या कॉरिडॉरच्या निर्मितीच्या आधी आणि कॉरिडॉरच्या निर्मितीच्या नंतर काशीचं चित्र जर आपण पाहिलं तर हा खर्च किती फुटकळ होता आणि या अर्थकारणातून किती पैसा निर्माण होतोय, किती लोकांना रोजगार मिळतोय हे आपल्याला चांगलं लक्षात येईल. 2021च्या डिसेंबर महिन्यामध्ये काशी कॉरिडॉरचं उद्घाटन झालं. त्या संपूर्ण वर्षभरामध्ये म्हणजे 2021मध्ये काशीमध्ये आलेल्या पर्यटकांची संख्या होती 30,75,913. विदेशी पर्यटकांची संख्या होती 2,566. जेव्हा कॉरिडॉरचं उद्घाटन झालं त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 2022मध्ये ही संख्या 10 पटीने वाढली. काशीमध्ये भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या, श्रद्धाळूंची संख्या 7 कोटी 11 लाख झाली आणि त्याच्यामध्ये विदेशी पर्यटकांची संख्या होती 83,441. पर्यटक फक्त वाराणसीमध्ये वाढलेले नाही आहेत, जसे काशीला पर्यटक जात आहेत तसे Ayodhya ला सुद्धा जात आहेत. आणि जेव्हापासून Ayodhya मध्ये मंदिराच्या निर्मितीला वेग आलेला आहे तेव्हापासून पर्यटकांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. 2021मध्ये पर्यटकांचा आकडा होता 1 कोटी 57 लाख. 2022मध्ये हा आकडा जवळजवळ दुप्पट झाला. पर्यटकांचा आकडा झाला 2 कोटी 39 लाख. आपण कल्पना करा की किती मोठ्या संख्येने पर्यटकांचा ओघ तीर्थक्षेत्रांकडे वळलेला आहे. जे पर्यटक एकेकाळी फक्त तिरुपती बालाजीसारख्या दक्षिणेतल्या तीर्थस्थानांना जात होते, कारण तिथे सोयीसुविधा आहेत आणि तिथे पर्यटकांची चांगली व्यवस्था आहे, त्याच्यामुळे पर्यटकांचे लोंढे तिथेच जात होते, शिर्डीला जात होते. परंतु आता हे पर्यटक Ayodhya आणि वाराणसीकडे सुद्धा वळलेले आहेत, Prayagraj कडे सुद्धा वळलेले आहेत. एकेकाळी उत्तर प्रदेशामध्ये जर पर्यटक गेला तर त्याच्यासाठी पर्यटन स्थळ म्हणून फक्त ताजमहाल होता. आज या पर्यटकांना पर्याय मिळालेले आहेत. उत्तर प्रदेशातल्या Prayagraj मध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम Prayagraj इथे आहे आणि हिंदूंच्या दृष्टीने अत्यंत पवित्र स्थान आहे. दरवर्षी इथे पर्यटकांचा ओघ असतो, धार्मिक श्रद्धाळूंचा ओघ असतो. परंतु हा ओघ गेल्या काही वर्षामध्ये वाढत चाललेला आहे, कारण इथे व्यवस्था वाढलेल्या आहेत.
ताजमहाल पाहायला 2022मध्ये 91,24,000 लोक आले आणि Prayagraj चा संगम पाहण्यासाठी, इथे भेट देण्यासाठी, इथे गंगा स्नान करण्यासाठी आलेल्या लोकांची संख्या दुपटीपेक्षा जास्त आहे. 2 कोटी 55 लाख लोकांनी 2022मध्ये या संगमावर स्नान केलं, Prayagraj ला भेट दिली. उत्तर प्रदेशातल्या ट्रॅव्हल एजंटचं असं म्हणणं आहे की तिकडच्या सरकारी अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की एक पर्यटक जेव्हा उत्तर प्रदेशमध्ये 4-5 दिवसाच्या यात्रेवर येतो तेव्हा प्रत्येक पर्यटक किमान 15,000 रुपये खर्च करत असतो. आणि हा पैसा नेमका जातो कुठे? हा पैसा विमान कंपन्यांकडे जातो, हा पैसा रेल्वेकडे जातो, हा पैसा रिक्षावाल्यांकडे जातो, टॅक्सीवाल्यांकडे जातो, हार फुलांचा धंदा करणाऱ्यांकडे जातो, मिठाईवाल्यांकडे जातो, फेरीवाल्यांकडे जातो, दुकानदारांकडे जातो. आणि ज्या लोकांची मी नावं घेतली त्याच्यामध्ये बरेच असे लोक आहेत जे गरीब लोक आहेत. अर्थात पर्यटकांकडून येणारा पैसा गोरगरिबाच्या घरात जातो, लोकांना रोजगार मिळतात, लोकांचे व्यवसाय वाढत आहेत. अशा प्रकारची परिस्थिती उत्तर प्रदेशामध्ये आहे आणि ही परिस्थिती धार्मिक पर्यटनाला चांगले दिवस आल्यामुळे आहे. हे लोक ज्यांचा फायदा होतोय ते गरीबच आहेत आणि तरीसुद्धा या ज्या पुरोगामी रुदालय आहेत त्यांच्या नावाने गळा काढत असतात आणि वारंवार हा प्रश्न विचारत असतात की हाताला काम नाही आहे, पोटाला घास नाही आहे. जर पर्यटन वाढलं तर देशामध्ये कोट्यवधी रुपयांची उलाढाल होऊ शकते. आणि आपल्या माहितीसाठी म्हणून सांगतो की Ayodhya, वाराणसीमध्ये, Prayagraj मध्ये फक्त भारतातले पर्यटक येत नाही आहेत, विदेशातल्या पर्यटकांचा ओघसुद्धा इथे वाढत चाललेला आहे. आणि विदेशातले पर्यटक जर इथे आले तर त्यांच्या माध्यमातून देशाला कोट्यवधी रुपयाची परकीय गंगाजळीसुद्धा मिळणार आहे. महात्मा गांधी त्यांच्या हयातीमध्ये एकदा काशीमध्ये आले होते आणि काशीमधली अस्वच्छता पाहून ते प्रचंड अस्वस्थ झाले, त्यांना प्रचंड मानसिक त्रास झाला होता. Narendra Modi यांना स्वच्छतेचं महत्त्व व्यवस्थित माहिती आहे, त्यामुळे पंतप्रधान पदाची सूत्र हाती आल्यानंतर त्यांनी देशामध्ये स्वच्छ भारतचं अभियान हाती घेतलं आणि हे अभियान दणक्यात राबवलं सुद्धा. कारण त्यांना माहिती आहे की देश जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत पर्यटन क्षेत्रामध्ये वाढ होण्याची अजिबात शक्यता नाही आहे. कारण पर्यटकांना पहिली गोष्ट लागते स्वच्छता, त्याच्यानंतर व्यवस्था लागतात आणि त्या व्यवस्थांसाठी त्यांनी भव्य कॉरिडॉरची निर्मिती करायला सुरुवात केली. काशी कॉरिडॉर त्यांनी निर्माण केला, उज्जैन कॉरिडॉर निर्माण केला, Ayodhya मध्ये सुद्धा आता भव्य Ram Mandir आची निर्मिती होते, मथुरा मंदिराचा रोडमॅप सुद्धा तयार आहे. पर्यटनाचा अर्थकारणावर थेट परिणाम असतो आणि Ayodhya मध्ये जेव्हा भव्य Ram Mandir आची निर्मिती होईल, या मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना होईल, प्राणप्रतिष्ठा होईल, तेव्हा Ayodhya चं पर्यटनसुद्धा प्रचंड वाढणार आहे याची कल्पना उत्तर प्रदेश सरकारला आहे, केंद्र सरकारला आहे. त्यामुळे Ayodhya चा कायापालट करण्याची पूर्ण तयारी युद्ध पातळीवर सुरू आहे. Ayodhya मध्ये एक नवं Ayodhya वसवण्याची योगी सरकारची योजना आहे. त्याचं कारण असं आहे की 2030पर्यंत Ayodhya मध्ये किमान 7 कोटी पर्यटक भेट देतील असा अंदाज आहे आणि या पर्यटकांना चांगल्या सोयीसुविधा मिळाव्यात याच्यासाठी योगी सरकार जबरदस्त काम करत आहे. Ayodhya हे एक जागतिक दर्जाचं शहर व्हावं म्हणून प्रयत्न आतापासून सुरू आहेत.
जसं मुंबई वाढायला लागल्यानंतर मुंबईच्या शेजारी एक नवी मुंबई स्थापन करण्यात आली, तशी Ayodhya च्या नजीकच एक नवं Ayodhya स्थापन करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. 1500 एकरच्या परिसरामध्ये ही नगरी वसवण्यात येते. हे एक वैदिक शहर असेल आणि पूर्णपणे वास्तुशास्त्राच्या आधारावर हे शहर वसवण्यात येणार आहे. अनेक देशांसाठी या नव्या शहरामध्ये गेस्ट हाऊस बांधण्यात येतील आणि विविध धार्मिक संस्थांना, मठांना, पंथांना या शहरामध्ये जवळजवळ 100 भूखंड वितरित करण्यात आलेले आहेत. या भूखंडांवर यात्रेकरूंची राहण्याची सुविधा आणि अन्य सुविधा निर्माण करण्याचं काम या संस्थांमार्फत केलं जाईल. Ayodhya मध्ये जे भव्य आंतरराष्ट्रीय विमानतळ निर्माण केलं जात आहे, त्या विमानतळाचं नामकरण महर्षी वाल्मिकी असं करण्यात आलेलं आहे. Ayodhya मध्ये जे रेल्वे स्टेशन बनत आहे, त्या रेल्वे स्टेशनचे नामकरण Ayodhya धाम अशा प्रकारे करण्यात आलेलं आहे. आणि रेल्वे स्टेशन असो किंवा विमानतळ असो, दोन्ही अत्यंत भव्य दिव्य बनवले जातील असा प्रयत्न सुरू आहे. कारण Ayodhya मध्ये जागतिक स्तरावरून पर्यटक येतील अशा प्रकारची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने ही संपूर्ण तयारी करण्यात येते. Ayodhya तल्या काशी कॉरिडॉरमुळे असेल किंवा भव्य Ram Mandir आमुळे असेल, यंदा नववर्षाचा एक वेगळा ट्रेंड दिसून आलेला आहे. नियमितपणे नववर्ष साजरं करण्यासाठी लोक कुठे जातात? केरळमध्ये जातात, गोव्याला जातात, मलेशिया, सिंगापूर, बँकॉकला जातात. परंतु यंदा पर्यटकांचा ओघ देशभरातून Ayodhya, वाराणसी, लखनौ, Prayagraj इथे जाताना दिसतोय. आणि या पर्यटकांच्या ओघामुळे या चार ठिकाणांची मी जी नावं घेतली त्या ठिकाणी नववर्षाच्या पहिल्याच आठवड्यामध्ये जवळजवळ 150 कोटीचा व्यवसाय होतोय अशा प्रकारचं चित्र आहे. हे पर्यटक नेमके कुठून येत आहेत? दक्षिणेतल्या सगळ्या राज्यातून हे पर्यटक Ayodhya च्या दिशेने येत आहेत, वाराणसीच्या दिशेने येत आहेत. केरळ असो, तामिळनाडू असो, आंध्र असो, तेलंगणा असो, कर्नाटक असो, सगळ्या राज्यातून पर्यटक मोठ्या संख्येने Ayodhya किंवा वाराणसी या शहरांना भेट देताना दिसत आहेत, या धार्मिक स्थळांना भेट देताना दिसत आहेत. महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालमधून सुद्धा पर्यटकांची मोठी संख्या या तीर्थस्थळांच्या दिशेने रवाना होते अशा प्रकारचं चित्र दिसतंय. आता कल्पना करा, मोठ्या संख्येने जेव्हा पर्यटक Ayodhya, वाराणसी, लखनौ, Prayagraj या ठिकाणी जात आहेत, त्यामुळे किती मोठ्या प्रमाणात धनवर्षा या भागांवर होणार आहे, किती मोठ्या प्रमाणात खर्च इथे होणार आहे, किती हाताने काम मिळणार आहे, किती घरात पैसा जाणार आहे. बेरोजगारीची ओरड करणारे जे तमाम पुरोगामी कावळे आहेत आणि सगळी लाल माकडे आहेत, त्यांनी ही आकडेवारी लक्षात घेण्याची गरज आहे. मोदी सरकारने ज्या ज्या ठिकाणी खर्च केले त्या त्या ठिकाणी त्या खर्चाच्या तुलनेमध्ये अनेक पटीने महसूल किंवा उत्पन्न सरकारला सुद्धा मिळत आहे आणि स्थानिक जनतेला सुद्धा मिळत आहे. त्याच्यामुळे हे आकडे ऐकून घेऊन या लाल माकडांनी आपला प्रचार आवरता घ्यावा आणि उगाच नाक कापून या चांगल्या पवित्र कामांना अवलक्षण करण्याचा प्रयत्न करू नये. News Dankaचा हा व्हिडिओ Ram Mandir आच्या नावाने, काशी कॉरिडॉरच्या नावाने ऊर बडवणाऱ्या तमाम ऊर बडव्यांना समर्पित आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.